आज आपण बनवणार आहोत अशी तिखट, झणझणीत आणि लसूणाच्या सुगंधाने भरलेली लसुणी शेव, जी एकदा खाल्ली ना तर पुन्हा पुन्हा खायची इच्छा होतेच आणि पुन्हा बाजारातली शेव खायची तर तुम्ही विसरूनच जाल. कुरकुरीत, मसालेदार आणि अगदी घरच्या घरी काहीच मिनिटात तयार होते ही रेसिपी. बघू शकता आहे ना कुरकुरीत.
नमस्कार मंडळी, मी विद्या, Vidya's Food Stories तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत तिखट लसुणी शेव. तर ही शेव अगदी कुरकुरीत आणि चविष्ट होण्यासाठी मी काही टिप्स सांगितलेल्या आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर पाहूयात आपण साहित्य काय लागणार आहे. तर इथे घेतले मी अर्धा किलो बेसन, वाटीने 4 वाटी बेसन मी घेतले. त्याचबरोबर हळद, लाल तिखट, ओवा आणि जिऱ्याची पूड, त्याचबरोबर तांदूळाचं पीठ आणि लसूणाची पेस्ट आपल्याला लागणार आहे. तर सर्वात अगोदर इथे मी घेणार आहे बेसन चाळून. तर पूर्ण बेसन आपल्याला चाळून घ्यायचे, जेणेकरून जे पण बेसनामध्ये थोड्याफार गाठे आहेत तर त्या निघून जातील. संपूर्ण बेसन चाळून झालं की आपल्याला यामध्ये ओवा आणि जिऱ्याची जी पूड आहे ती पण चाळून घ्यायची आहे, जेणेकरून जे पण त्याच्यामध्ये मोठे मोठे जाडसर कण असतील ते सोऱ्यामध्ये येऊन शेव पाडायला त्रास होईल. तर आता इथे लसूण जे आहे तो पण लसूण पण मी याच्यामध्ये चाळूनच घेते आहे, कारण की लसणामध्ये पण जर मोठे पार्टिकल्स असतील तर शेव पडणार नाही. तर आता इथे घातलं आहे मी 2 चमचे तांदूळाचे पीठ, याने शेवला क्रंचीनेस येतो छान. त्याचबरोबर लाल तिखट घातलं आहे, तर लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. त्याचबरोबर हळद घातली आहे. आता मी इथे 2 चमचे तेल गरम करून घेतले, कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आहे आणि यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि जे आपण कडकडीत तेल गरम केलेलं आहे त्याचं मोहन याच्यावरती घालून घ्यायचं आहे. तर आता याला व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचे, नाहीतर तेल जे आहे ते अगदी गरम असल्यामुळे हाताला चटका बसण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे अगोदर चमच्याच्या साहाय्याने याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं थंड झालं की मग त्याला हाताने आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं. तर इथे पीठ आपलं थंड झालेलं आहे, तर मी याला हाताने मिक्स करून घेणार आहे. तर हे अशा पद्धतीने आपल्याला हातावर चोळून चोळून याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता असा पिठाचा एक गोळा तयार झाला पाहिजे. तर म्हणजे आपलं पीठ आता रेडी झालेलं आहे. त्याच्यामध्ये थोडं थोडंसं पाणी घालून आपल्याला याला छान मळून घ्यायचं आहे. एकदाच जास्त पाणी घालायचं नाही आहे. जर शेव जर चुकून पीठ जर पातळ झालं तर मग शेव आपली व्यवस्थित पडणार नाही. त्याच्यामुळं त्याच्यामध्ये थोडं थोडंसं पाणी घालून आपल्याला छान पीठ मळून घ्यायचं आहे.
आता हे पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे. याला 15 ते 20 मिनिटांसाठी झाकून ठेवून द्यायचं आहे. गॅस ऑन करून गॅसवरती कढई ठेवायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तर आता इथे पीठ पण छान व्यवस्थित मुरलेलं आहे. 15 ते 20 मिनिट इथे झालेले आहे. तर चला शेव पाडायला घेऊयात. तर आता इथे मला लागणार आहे सोऱ्या. तर सोऱ्याला मी व्यवस्थित तेलाने ग्रीस करून घेतलेला आहे आणि जे आपण पीठ मळून घेतलं होतं त्यामधला एक पिठाचा गोळा काढून त्याचा आपल्याला छोटा हुंडा करून घ्यायचा आहे आणि त्याला आपल्याला सोऱ्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि सोऱ्या बंद करून आता आपल्याला शेव पाडायला घ्यायची आहे. तर इथे लक्षात ठेवा की गॅस आपल्याला फुल ठेवायचा आहे, मीडियम टू हाय ठेवायचा आहे गॅस आणि तेल छान कडकडीत गरम झाल्याच्या नंतरच आपल्याला शेव पाडून घ्यायची आहे. जर गॅस कमी असेल आणि तेल जर व्यवस्थित तापलं नसेल तर शेव आपली मऊ होण्याची शक्यता असते आणि तेल अगदी तेलकट शेव आपली बनून तयार होईल. तर त्याच्यामुळे गॅसची फ्लेम आपल्याला हायच ठेवायची आहे. तर इथं बघू शकता शेव रेडी झालेली आहे. तर अशाच पद्धतीने मी दुसरा घाणा काढून घेते. तर बघू शकता छान कुरकुरीत अशी शेव आपली रेडी झालेली आहे. तर ही शेव तुम्ही चिवड्यामध्ये वापरू शकता किंवा मग अशीच नुसती चहाच्या वेळी खाऊ शकता, खूप छान लागते.